नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. उद्या सव्वीस नोव्हेंबर वार बुधवार आणि या दिवशी आलेली आहेत चंपाषष्ठी. मार्गशीर्ष महिन्यातील षष्ठी तिथीला चंपाषष्ठी ही साजरी केली जाते आणि या दिवशी खंडोबा नवरात्रीची देखील समाप्ती होत असते. चंपाषष्ठी हा दिवस नकारात्मकता, वाईट शक्ती, इडापिडा, दरिद्रता, नजरबाधा दूर करण्यासाठी खूप प्रभावी दिवस मानला जातो आणि म्हणून या दिवशी काही प्रभावी उपाय जे आहेत तर ते आपल्या घरामध्ये केले जातात. आपल्याला उद्या चंपाषष्ठीच्या दिवशी तुरटीचा एक अत्यंत प्रभावी असा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने घरातील सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन फक्त चोवीस तासातच घरातील इडापिडा, नजरबाधा संपेल. घरात पैसे येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होतील. तर असा हा तुरटीचा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेत करायचा अशी संपूर्ण माहिती एका व्हिडिओद्वारे मी तुमच्यासोबत शेअर केली आहे. तो व्हिडिओ पाहण्यासाठी या व्हिडिओच्या खाली जो छोटा त्रिकोण दिसत आहे त्या त्रिकोणावरती तुम्ही क्लिक करा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत येईल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.